नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत आहेत. आता या ललित पाटील प्रकरणात बडी भाभीची एंट्री झाली आहे. याच बडी भाभीवरून भाजपा आमदार देवयानी फरांदे आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आमने सामने आल्या आहेत.
उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक पत्रकार परिषद मध्यंतरी घेतली होती. काल देखील मी म्हटलं की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माझा उल्लेख केला नाही, परंतु त्यांना आलेल्या एका निनावी पत्रामध्ये ज्याचं माझं नाव होतं ते पत्र त्यांनी सर्व पत्रकारांना दिलं. ते पत्र नाशिक शहरामध्ये देखील पोचलं, काही पत्रकारांनी माझ्यापर्यंत पोचवलं आणि आपल्या त्यांच्या नावाने आलेलं पत्र हे माझ्यापर्यंत पोचलं, पत्रकारांपर्यंत पोचलं. जर तुमच्या कोणाच्या ना जर सुषमा अंधारेंच्या नावाने आलेलं पत्र जर मार्केटमध्ये बाहेर येतं, ह्याचा अर्थ सुषमा अंधारेंनी ते पत्र जे आहे माझं नाव न घेता सर्वांना दिलं, हा गुन्हा आहे. जर आम्ही तुम्हाला वाटत असेल आम्ही कुठं सहभागी होतो, आरोपी होतो, पुरावे द्या. मी तर त्याच दिवशी गृहमंत्र्यांना पत्र दिलं की सदर प्रकरणाची पूर्णतः चौकशी करावी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या दीड वर्षांपासून नाशिकला ड्रग मुक्त करण्यासाठी मी कणखर पद्धतीने लढा न घाबरता देत आहे. आता जे पकडले गेलेले आरोपी आहे त्यांचे नावानिशी नंबरनिशी मी गृहमंत्र्यांना दिलेले होते, त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी तातडीने कारवाई केली आणि महाराष्ट्राच्या सरकारने पन्नास हजार कोटी रुपयाचा ड्रग्ज जे आहेत हे पकडले. महाराष्ट्राच्या इतिहासातली ही सर्वात मोठी घटना आहे. मी गृहमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करेल की आम्ही त्यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी अतिशय सक्षमरित्या, कणखररित्या प्रशासनाला कामाला लावून एवढी मोठी कारवाई केली. सुषमाताई अंधारे ह्या सातत्याने कुठलाही पुरावा नसताना विरोधी पक्षावरती आरोप करायचे असतील तर तुम्ही पुरावे द्या आणि मग खुशाल आरोप आमच्यावरती करा, परंतु कुठलाही पुरावा नसताना कोणीतरी आमचे राजकीय विरोधक तुम्हाला पत्र पाठवतील, ते पत्र तुम्ही मीडियाला द्याल, ते मीडियम आमच्या मतदारसंघामध्ये फिरवाल, आमची बदनामी करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चित स्वरूपामध्ये मी उद्या त्यांच्यावरती हक्कभंग आणणार आहे. माननीय अध्यक्ष महोदयांना हा हक्कभंग मी सादर करणार आहे. आणि सुषमाताई अंधारेंनी माझी विनंती आहे की त्या उबाठा सेनेच्या नेत्या असतील, परंतु त्यांनी माहितीच्या माहितीच्या माहिती घेतल्यानंतर पूर्णतः त्यांनी बोलायला पाहिजे. विरोधाला विरोध म्हणून, राजकारणाला राजकारण म्हणून त्यांनी काम करता कामा नये. आतापर्यंत करीत असलेले सगळे आरोप हे त्यांचे खोटे आहे. आणि ललित पाटील हा उबाठा सेनेचा पदाधिकारी होता. हे प्रकरण सगळं मी उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलाय नाशिक जिल्ह्यामधनं. आपण बघितलं असेल की मी त्या विषयाच्या विरोधात सातत्याने बोलतीये आणि हे ड्रग प्रकरण मी उघडकीस आणलं म्हणून तर माझ्यावरती आरोप केला जात नाही ना, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि त्यामुळे सुषमाताई, आम्ही बोलल्यानंतर, प्रकरण उघडकीस आल्यानंतर तुम्ही बोलताय. हे प्रकरण मुळात उघडकीस मी आणलं, तोपर्यंत दीड वर्ष पाच तुमच्याकडे सत्ता होती, तीन वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, तुम्ही कधीही ड्रग्सच्या विरोधामध्ये एकही कारवाई केलेली नाहीये. एक कारवाई uddhavthackeray सरकारच्या कालावधीमध्ये ड्रग्जवरती झाली नाही, परंतु फडणवीस सरकारने आत्ता पन्नास हजार कोटी रुपयाचे ड्रग्ज पकडलेले आहेत. त्यामुळे तुमचे मुख्यमंत्री घरात बसून काम करत होते, आमचे eknathshinde आणि आमचे devendrafadnavis अजितदादा हे रस्त्यावरती उतरून तरुणांसाठी काम करतायत, हे आज इथं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मी मनापासून गृहमंत्र्यांचं ह्या विषयाच्या बाबतीमध्ये अभिनंदन करेल की राज्याच्या इतिहासातली सर्वात मोठी कारवाई कोणी केली तर उद्या लोकांना devendrafadnavis हेच नाव पुढे घ्यायला लागणार आहे.
ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणामध्ये काही दिवसांपूर्वी मला जे निनावी पत्र प्राप्त झाले होते त्या पत्राची साधी झेरॉक्स प्रत सुद्धा न काढता ते पत्र एनव्हलपसह मी पुणे आयुक्तांना भेटून स्वतः सुपूर्द केले आणि यावर अनेक माध्यमांनी विचारल्यानंतरही असं सांगितलं की या पत्राच्या संदर्भाने कुठलाही जे पत्रामध्ये जे संदर्भ दिलेले आहेत त्यात कुठलाही पुरावा जोडलेला नाही, सबब मी त्यातली कुठलीही माहिती डिस्क्लोज करू शकत नाही. परंतु त्या पत्रामध्ये छोटी भाभी उर्फ नुसरीन शेख या व्यक्तीला अटक झालेली आहे ही माहिती निश्चितपणे मी दिली. बडी भाभी कोण आहे हे मला वारंवार पत्रकारांनी विचारले, पण मी ते अजिबात सांगितले नाही. असे असताना सुद्धा आमदार देवयानी फरांदे यांनी काहीही कारण नसताना हा सगळा चर्चेचा सूर स्वतःवर ओढवून घेत बडी भाभी म्हणजे मीच आहे आणि मलाच सुषमा अंधारे बोलल्या असं जे ते म्हणाल्या ते फार मला चमत्कारिक वाटलं. म्हणजे काही नावं उपाख्य असतात, जसं की डॅडी म्हटल्यावर आपण अरुण गवळी म्हणतो किंवा अजून काही छोटा राजन वगैरे अशी काही नावं असतात, पण याच्यामध्ये बडी भाभी म्हणजे देवयानी फरांदे हे नाव माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ते ओढवून घेतलं. याला आम्ही काय समजायचं? हे बोलणं म्हणजे चोराच्या मनात चांदणं आहे असा याचा अर्थ होतो का? आणि स्वतः स्वतःवर ओढवून घेत पुन्हा माझ्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव वगैरे आणण्याची भाषा करणं, मला वाटतं की ज्या चुका मी केलेल्या नाही आहेत त्याची मला कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. मी कायद्याचा पूर्ण अभ्यास करून येते, त्यामुळे सभागृह कामकाजामध्ये एकशे चौऱ्याण्णव अन्वये जी काही कारवाई करावयाची असते, जरी तसा काही प्रयत्न असेल तरी सुद्धा त्या कारवाईला पूर्णतः सामोरे जाण्यासाठी मी तयार आहे आणि मी माझी कायदेशीर लढाई देवयानी फरांदे यांच्या संदर्भाने लढण्यासाठी सुद्धा सज्ज आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.